हे बघा आमची चिकू, आज तिचा डान्स आहे. चिकू, डान्स आहे ना तुझा? कुठल्या गाण्यावर आहे माहिती आहे का तुला?
गौड महाराष्ट्र.
हे आमची चिकूचा आज डान्स आहे, बघून घ्या. कशी दिसते चिकू, कमेंट करून सांगा. हे बघा, चिकू चालली आता शाळेमध्ये डान्स करायला. तिचा डान्सचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवीन. चला, चल चिकू, चला ताई.
चला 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 चला.
चला, सगळे चाललेले आहेत आम्ही आज डान्स बघायला चिकूचा. हे बघा, आम्ही चाललोय आता. हाय करा. चला पटापटा. कार्तिक, इकडे सर, चल.
हाय सर्वांना, स्वरूप रेश्माच्या दुनियात स्वागत आहे. हो का, आज चिकूचा आमचा कार्यक्रम आहे, तर आम्ही सगळे चाललेलो आहे तयार होऊन. चला, तुम्हाला तिथे गेले दाखवते. आम्ही आलेलो आहोत चिकूच्या शाळेत चिकूचा डान्स बघण्यासाठी. चला, आता चिकू येईन, तुम्हाला दाखवते मी. बोला रू.
आपण चिकूचा डान्स बघायला जाणार आहे, चला. तर मित्रांनो, आज आता आपण चिकूच्या वर्गात आलो. हा बघा चिकूचा वर्ग. मित्रांनो, आपण ही बघा चिकूची शाळेची गर्दी. मित्रांनो, ही बघा चिकूची शाळा, किती गर्दी. हाय करा.
हाय हाय. आरू वर्ग दावते चिकूचा, बघून घ्या.
हे बघा.
खालचं बी दाव, सगळे लोक दाव.
चिकू, इकडे बघ. चिकू, चिकू, हाय कर. हे बघा. मित्रांनो, हा माझा वर्ग, चला बघू. संभवी, हाय कर. हा बघा माझा वर्ग.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते.
शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते. कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते. हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझे नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानतो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिरांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
असे हिला गुणी जनांची वाट.
करूया चला हिचा बहुमान जी, जी, जी.
करूया चला हिचा बहुमान जी, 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 जी. हा गौरव सुमनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
नाचताना ते हे आलतं का ग पायात?
थांब, परत परत.
जिम करतोय. हे बघा कसं आमचा कार्तिक जिम करतोय. शिकायची असली तर कार्तिककडे या. दररोज दोन दगड घेऊन असं पळायचं. हो का? हो का? कसं आहे जिम मला सांगा कमेंट करून. हां, बास दादा बास, लोकांनी बघितलंय आता. म्हण.
मित्रांनो, माझा डान्स झाला आहे. चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. आज चिकूचा डान्स झाला आहे. आता आपण चाललो घरी आहे. चला, बाय.
आता व्हिडिओ इथंच एंड करतो. Bye bye. Like करा, शेअर करा, कमेंट बी करा. बाय.